महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज दादासाहेब आकरे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यातील संभाजी ब्रिगेडच्या वतीनं ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार यांच्या वतीनं ठाणे महानगरपालिकेतील नरेंद्र बडाळ सभागृहात आगळावेला उपक्रम राबवण्यात आला यावेळी मोठ्या संख्येनं मान्यवरही उपस्थित होते ठाण्यातील पत्रकारांच्या समवेत इतर सामाजिक कार्यकर्त्यांना पारितोषिक देत त्यांना सन्मानित करण्यात आलं ऊन वारा पाऊस याची तामा न बाळगणारे असा चौथा स्तंभ म्हणून ओळख असणारे लाख मोलाची पत्रकारांनी देण्यात आली यावेळी अनेक मान्यवरांचा देखील स्वागत करण्यात आली बातमी मागची बातमी काढणारे अनेक विषयाला हात घालणारे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांची ओळख आहे अशा ज्येष्ठ आणि अनुभवी पत्रकार आणि छायाचित्रकार यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत त्यांना पारितोषिक देऊन गोरवण्यात आलं तसंच सामाजिक कार्यकर्ते म्हणून मंडळ यांना ठाण्याच्या महानगरपालिकेच्या नरेंद्र बळा सभागृहात पारितोषिक देत संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार तसंच इतर मान्यवरांनी देखील सन्मान करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या तुलनेत यंदा कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्ती विसर्जित प्रमाण ठाणे केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत यंदाच्या गणेशोत्सवात ठाणेकरांनी पर्यावरणपूरक विसर्जनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे गणेशोत्सवाच्या सातव्या दिवसापर्यंत झालेल्या आकडेवारीतून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्ती विसर्जित करण्याचं प्रमाण एकोणीस टक्क्यांनी वाढले तर खाडीत थेट विसर्जन होणाऱ्या मूर्तींचं प्रमाण यंदा 32 कमी झाले शिवाय विशेष टाकी व्यवस्था यातील विसर्जनाचं प्रमाण यंदा आणि फिरत्या विसर्जन व्यवस्थेतील प्रमाण यंदा चार टक्क्यांनी वाढलं उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटांपर्यंतच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात आणि त्यापेक्षा मोठ्या मूर्तींचं विसर्जन खाडी घाटांवर करण्यात येत आहे काही भाविकांनी छोट्या मूर्तीही खाडीत विसर्जन करण्याचा आग्रह धरला होता त्यांना कृत्रिम तलावात विसर्जन करण्यासाठी महापालिका तसंच पोलीस प्रशासनाच्या वतीने वारंवार विनंती करण्यात येत होती या पार्श्वभूमीवर अनंत चतुर्दशीलाही नागरिकांनी सहा फुटांपर्यंतच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावातच करावं असं आवाहन महापालिका प्रशासनानं केलं आहे कळवा प्रभाग समिती क्षेत्रात नागरिकांनी सुरुवातीला खाडीत विसर्जनाचा आग्रह धरला होता मात्र महापालिका आणि पोलीस प्रशासनानं त्यांना विनंती केल्यावर येथील नागरिकांनी कृत्रिम तलावात मूर्ती विसर्जन करून सहकार्य केलं त्यामुळे पारसिक घाटावर कोणीही मूर्ती नेलं नाही असंही मनीषा प्रधान यांनी सांगितलं येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रशासनानं जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचना आराखड्यावर दोन सप्टेंबर पर्यंत केवळ सोळा हरकती आणि सूचना नागरिकांनी दाखल केल्या आहेत गणेशोत्सवात अनेक जण व्यस्त असल्यामुळे तक्रारींचा ओघ कमी असल्याचं बोललं जात मात्र गौरी गणपती विसर्जन होताच या उत्सवातून वसंत मिळालेल्या नागरिकांनी एकाच दिवसात म्हणजे तीन सप्टेंबर रोजी चव्वेचाळीस तक्रारी दाखल केल्यात त्यामुळे तक्रारींची संख्या आता साठ इतकी झाली आहे ठाणे महापालिकेची पंचवार्षिक मुदत सहा मार्च दोन हजार बावीस रोजी संपुष्टात आली तेव्हापासून ठाणे महापालिकेत प्रशासकीय राजवट लागू आहे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे येत्या काही महिन्यात पालिकेची निवडणूक होणार आहे राज्य शासनाच्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेनं प्रारूप प्रभाग रचना तयार करून प्रसिद्ध केलीय गेल्या दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत चार सदस्यांचा एक प्रभाग अशी रचना होती यामध्ये बत्तीस प्रभाग चार सदस्यांचे तर एक प्रभाग तीन सदस्यांचा होता अशी एकूण तेहतीस प्रभागातून एकशे एकतीस नगरसेवक निवडून आले होते यंदाच्या निवडणुकीत हीच रचना कायम ठेवण्यात प्रभाग आणि नगरसेवक वाढ नाही यामध्ये चार सदस्यांच्या प्रभाग रचनेत पन्नास ते बासष्ट हजार लोकसंख्येचा एक प्रभाग तयार करण्यात आला आहे तर तीन सदस्यांचा प्रभाग अडतीस लोकसंख्येचा करण्यात आला या प्रारूप आराखड्यावर महापालिकेनं नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवल्या आहेत हरकती आणि सूचना सादर करण्यासाठी चार सप्टेंबर पर्यंत मुदत आहे गौरी गणपतींच दोन सप्टेंबर रोजी विसर्जन झालं त्याची संख्या मोठी होती गौरी आणि गणपतीच्या सातव्या दिवशी सतरा हजार नऊशे एकोणचाळीस मूर्तींचं विसर्जन झालं यामध्ये एकशे सत्तावीस सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्तींचाही समावेश होता या विसर्जनानंतर गणेशोत्सवातून वसंत मिळालेल्या नागरिकांनी आता तक्रारी दाखल करण्यास सुरुवात केली असून एकाच दिवसात तीन सप्टेंबर रोजी चव्वेचाळीस तक्रारी दाखल झाल्यात यामुळे तक्रारींची संख्या आता साठ झाली आहे महाराष्ट्रातील ओबीसी वेळोवेळी मराठा जातीच्या ओबीसी मधील घुसखोरीला ठाम विरोध करीत आला आहे मात्र राज्य सरकार मराठा जातीच्या राक्षसी दबावासमोर झुकत आहे कमिट्यांवर कमिट्या बैठकांवर बैठका आणि जी आर वर जी आर काढत आहेत दोन सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेटवर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा मराठा कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत जो शासन निर्णय केलाय तो ओबीसींना आरक्षणापासून बेदखल करण्याचाच प्रकार आहे त्यामुळे राज्य सरकारचा ओबीसी समाज तीव्र निषेध करतो मराठ्यांच्या ओबीसी विरोधी असल्याची तमाम ओबीसींची भावना झाली आहे इतर मागासवर्थ अर्थात शेतकरी अलुतेदार बलुतेदार भटके विमुक्त अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यांच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत त्यांना मुळातच अतिशय तुटपुंज आरक्षण मिळत आहे तसंच त्यांची पूर्ण क्षमतेने आणि योग्य प्रकारे अंमलबजावणी शासनानं मराठी जातीला रेड कार्पेट अंथरणं चालूच ठेवले याचं चा वैषम्य वाटत आहे ओबीसींबाबत शासनाच्या पक्षपती वागणुकीमुळे महाराष्ट्रातील तमाम ओबीसींमध्ये मध्ये शासनाविरोधात प्रचंड चीड निर्माण झाली आहे त्यामुळे ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं आज हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं यावेळी उपाध्यक्ष दशरथ पाटील लक्ष्मण गायकवाड डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे टी पी मुंडे बी डी चव्हाण विलास कांबळे नवीनचंद्र बांदिवडेकर मृणाल ढोले पाटील मचिंद्र भोसले तसंच इतर सदस्यही यावेळी उपस्थित होते